मी मिनी पाकिस्तानमधून 4 वेळा निवडून आलोय असे बेताल वक्तव्य करणाऱ्या आमदार सुरेश खाडेंचा जमीर सनदी युथ फाउंडेशनकडून जाहीर निषेध. काल सांगलीमध्ये हिंदू गर्जना सभेमध्ये मंत्री नितेश राणे यांच्यासमोर माजी मंत्री आणि आमदार सुरेश खाडे यांनी मिरजेची तुलना मिनी पाकिस्तान अशी केली असून मी पाकिस्तानमधून 4 वेळा आमदार म्हणून निवडून आलो आहे असे बेताल वक्तव्य सुरेश खाडे यांनी काल केलं होतं. या वक्तव्याने मिरजकर नागरिकांची मने दुखावली गेली असून यामुळे जर आमदार असे वक्तव्य करत असतील तर यांना निवडून का दिले असे मिरजकर नागरिकांना वाटू लागले आहे. तर असे बेताल वक्तव्य करून हिंदू मुस्लिम समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचे हे षडयंत्र असल्याचे जमीर सनदी युथ फाउंडेशनच्या वतीने आरोप करण्यात आला असून जमीर सनदी युथ फाउंडेशनच्या वतीने मिरजेत आज माजी मंत्री आणि आमदार सुरेश खाडे यांचा जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी आपल्या भारत देशाचे ध्वज हातात घेऊन सुरेश खाडे यांना आम्ही भारतीय आहोत याची जाणीव युथ फाउंडेशनने करून देत निषेध व्यक्त केला. यावेळी रमजान मुलानी, शांतीनाथ पाटील, सचिन शिरढोणे, इम्रान आलासे, सरदार मुलानी, नझीर मुजावर, कैफ पटेल, सद्दाम खान, मुजफ्फर बिजापुरे, अरबाज कुरणे, नदीम शेख, जाफर मुल्ला, अयाज मुजावर, दस्तगीर मुजावर व आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
काल आपले विद्यमान आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी काल जे मिनी पाकिस्तानमधून मी 4 वेळा टर्म मिनी पाकिस्तानमधून मी 4 वेळा निवडून आलो आहे असे जे बेताल वक्तव्य करून जे मिरजकरांचे जे मन दुखावले आहेत त्यासाठी प्रथमतः त्यांचा जाहीर निषेध करतो मी. मिरजेमध्ये विकासाची कामं न करता रस्त्याची कामं कित्येक वर्ष हे आहेत, 4 वर्षात एकही विकास का आपल्या मिरजेचा झालेला नाही आहे. आणि असले वक्तव्य करून मिरजेचं त्यांची लास्ट टर्म असून हे आमदारांची म्हणून त्यांनी असले वक्तव्य करून मिरजेचं वातावरण गढूळ करत आहेत आणि यांना हिंदू मुस्लिम अशी काहीतरी भांडणं अशी वक्तव्य करून यांना आपल्या मिरजेचं वातावरण बदलायचा प्रयत्न करत आहेत. आपण जे मागच्या वेळेला जी दंगल झाली त्या दंगलमध्ये अजूनपर्यंत त्या गोष्टीतनं बाहेर आलो नाही, तर अशा परत आमदारांनी जर या गोष्टी बोलत असतील तर हे योग्य नाही आहे. त्यासाठी आम्ही आमच्या जमीर सनदी युथ फाउंडेशनच्या तर्फे आम्ही आमदार सुरेशभाऊ खाडे यांचा जाहीर निषेध करतो.